Beed citizen live update.
रॅगिंगने राज्याला नव्हे देशाला मोठे नुकसान सहन करावे लागले आहे. सरकारने कायदा कडक केल्याने दरम्यान थांबलेली रॅगिंग पुन्हा चालू झाली असल्याचं जामखेड येथील घटनेने खळबळ उडाली आहे. अनुसूचित जाती जमाती नवबौद्ध मुलांच्या निवासी शाळेत रॅगिंगचा भयंकर प्रकार समोर आलाय. आठवीतील विद्यार्थ्यांना नववीतील विद्यार्थी बेल्टने लाथाबुक्क्याने जबर मारहाण करतानाचा व्हिडिओ समज मा- समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर प्रशासनाला जाग आली आहे. पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली व घटनेची माहिती घेतली. अनुसूचित जाती जमाती आणि नवबौद्ध मुलांच्या निवासी शाळेत मानवतेचा अंत होत आहे. लहान मुलांवर मोठ्या विद्यार्थ्यांकडून रॅगिंगच्या नावाखाली बेदम मारहाण आणि शा- शारीरिक मानसिक शोषण होत असल्याचं समोर आलंय. सदर निवासी शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचा बेजबाबदारपणा यावरून उघड होत आहे. मुख्याध्यापक आणि शिक्षक मुलांकडे लक्ष देत नाहीत. वार्डनकडून कोणतीही देखरेख नाही. शाळेतील मुलांच्या रूममध्ये काय चाललंय याकडे कुणाचंही लक्ष नाही. मारहाण होताना मुलांच्या आरडाओरडाचा आवाज कुणीही ऐकला नाही का? सदर वसतिगृह या ठिकाणी सुरक्षा रक्षक आहे का? असल्यास तो कामावर नव्हता का? नसल्यास मुलांना सुरक्षा कोण पुरवत आहे? जबाबदारी असणारी कर्मचारी कुठे होते असा प्रश्न निर्माण झालाय. दलित नवबौद्ध मुलांना वसतिगृहात जनावरासारखं कोंडल्या जात आहे. या मुलांच्या सुरक्षेचं काय? सामाजिक न्याय विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष नसल्याचं या घटनेवरून दिसून येत आहे. वसतिगृहामध्ये सुरक्षेसाठी सीसीटीव्ही आहेत का नाही? असतील तर त्यांचे कंट्रोल कोणाकडे आहे? या मागील काळात असे अनेक प्रकरणे झाले असून मध्यस्थांपर्यंत सदर प्रकरणे सोडवले असल्याचं नागरिकांच्या चर्चेतून समोर येत आहे. तरी सदरील घटनेतील आरोपींवर कडक कारवाई करून सदर घटनेला जबाबदार असणाऱ्या कर्मचाऱ्यांची तात्काळ चौकशी करून निलंबन करण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे. उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. आमदार रोहित पवार म्हणाले की न घाबरता तक्रार करा. जामखेडमधील समा समा समाज कल्याण विभागाच्या वसतिगृहात नववीतील विद्यार्थ्यांनी आठवीतील विद्यार्थ्यांना मारहाण केल्याची गंभीर घटना उघडकीस आली आहे. याबाबत आमदार रोहित पवार यांनी संबंधितांशी बोलणे करत दोषींवर कडक कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. अन्याय सहन करणाऱ्या विद्यार्थ्यांनीही न घाबरता तक्रार देण्याची हिंमत दाखवावी, जेणेकरून अशा प्रकारांना वेळेत आळा घालता येईल, असं मोलाचा सल्ला आमदार रोहित पवार यांनी दिलाय. Citizen live update Shaikh Yasin, Jamkhed.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.